सीता मोटर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.
न करता सर्व पक्षीय म्हणजे विना राजकीय पक्षाचे म्हणजे राजकारण न आणता सर्व पक्षाचे लोक गाव म्हणून एकत्रित बसावे आणि गाव म्हणून एकत्रित बसून याचा निर्णय करावा आणि हा लढा द्यावा असा आमचा हेतू आहे. राजकारण कधी याच्यामध्ये कधी करायला गेले तर ह्या राजकारणापायी सामान्य माणसाचं नुकसान होऊ नये, याच्यामध्ये सामान्य माणसाचं नुकसान होणार आहे. राजकारण करायला कधी गेले तर जे बाकी बाकीचे पण काही राजकीय पक्षाचे लोक असतील त्यांना आमच्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो का त्यांनी राजकारण बाजूला ठेवून मंचर ग्रामस्थ म्हणून एका जागी बसावं आणि एका जागी बसून ह्या बाबीचा निर्णय करावा आणि हा लढा त्यांनी आमच्याबरोबर संगतीने एकाच एकाचमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या पद्धतीने हा लढा उभा राहावा अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. आणि सामान्य माणसाचं नुकसान राजकारणापायी करू नये एवढीच या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो सर्वांना. आणि यामध्ये काही लोक रा म्हणजे व्यावसायिक काम करणारे जे लोक आहेत हे याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली आहेत. ते व्यवसाय काम करणारे जे लोक आहेत त्यांनी पण याच्यामधून जर थोडासा लोकांच्या हिताचा हा विचार करावा, फक्त आपल्या व्यवसायाचा विचार करू नये एवढीच या ठिकाणी त्यांना विनंती करतो आणि गाव म्हणून सगळ्यांनी एकत्र यावं असं आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आम्ही सर्वजण मंचर शहरातील सर्व आजी माजी पदाधिकारी आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी एकत्रित येऊन मंचर नगरपंचायतने जी जुलमी करवाढ या ठिकाणी मंचरकरांवरती लादलेली आहे त्या करवाढीच्या विरोधामध्ये ठोस स्वरूपाची भूमिका घेण्याच्या निमित्तानं आपल्या माध्यमातून मंचरकरांपर्यंत पोहोचवण्यासाठी उपस्थित आहोत. आमचं एकच मागणं आहे की मंचर नगरपंचायतीमध्ये आत्ता जे कार्यकारी अधिकारी आहेत त्यांनी कुठल्याही मंचरकरांना विश्वासात न घेता जाहीरपणानं मंचरकरांना घरोघर नोटिसा पाठवून अगदी शंभर टक्क्यापेक्षाही जास्तीची करवाढ करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि त्या नोटिसीच्या माध्यमातून लोकांकडनं हरकती तक्रारी मागवण्यासाठी त्यांनी मोजून एक सत्तावीस अठ्ठावीस दिवसाची मुदत दिलेली आहे. आत्ताच आमचे सहकारी राजू इनामदार यांनी सांगितल्याप्रमाणे की निवडणूक आचारसंहितेच्या का कालखंडामध्ये तुम्हाला कुठल्याही जाहीर शासकीय घोषणा करता येत नाहीत, काही विकास कामांची भूमिपूजन करता येत नाही, उद्घाटन करता येत नाही. मग ही जी करवाढ आहे ती तरी तुम्ही आचारसंहितेच्या कालखंडामध्ये कशी करू शकता हा आमच्या सगळ्यांसमोर निर्माण होणारा मोठा प्रश्न आहे. काही हरकत नाही, त्यांनी ज्या नोटिसा दिलेल्या आहेत आपल्या माध्यमातून मी सगळ्या मंचरकरांना एक विनंती करतो की आपण जास्तीत जास्त आपल्या त्या नोटिसीला आम्ही हा कर भरू शकत नाही अशा पद्धतीची सगळ्यांनी हरकत नोंदवावी. त्याला तुम्हाला मोकळ्या जागा असतील, ओटा असेल, बाल्कनी असेल, या सगळ्यांचा समावेश त्याच्यात आहे. त्याच्यावर कुठेतरी एकत्रित बसून सगळ्या ग्रामस्थांचा आम्ही मंडळी थोड्या दिवसामध्ये सगळ्या नागरिकांची एक मंचरकरांची मिटिंग आयोजित करू आणि त्या माध्यमातून कडाडून आमच्या सगळ्यांचा या करवाढीला विरोध असणार आहे, तो आताही आहे आणि पुढे भविष्यात राहील. त्यांनी ती करवाढ मागे घ्यावी अशा आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मंचर ग्रामस्थांवरती करवाढीचे संकट ओढवलेले आहे. मंचर नगरपंचायतने करवाढीच्या नोटिसा मंचर शहरातील सर्व नागरिकांना बजावलेल्या आहेत. ह्या नोटिसा बजावता असताना प्रचंड प्रमाणात नगरपालिकेने करवाढ केलेली आहे. करवाढ करत असताना सर्वसामान्य नागरिकांचा विचार त्या ठिकाणी नगरपंचायतने केलेला दिसत नाही. ही करवाढ सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने अतिशय अजावी आहेत. ही करवाढ करत असताना वास्तविक पाहता मंचर शहरातील सर्व नागरिकांना नगरपंचायतने विश्वासात घ्यायला हवे होते, परंतु तसे न करता नगरपंचायतने मनमानी स्वरूपात या नागरिकांवर करवाढ लादलेली आहे. या करवाढीच्या नोटिसा जरी नागरिकांना आलेल्या असल्या तरी त्याची काही मुदत नागरिकांना दिलेली आहे. ही मुदतवाढ चोवीस तारखेपर्यंत चोवीस चार दोन हजार चोवीसपर्यंत आहे. या कालावधीमध्ये सर्व नागरिकांनी आपल्या आलेल्या नोटिसाला उर हरकत घेतली पाहिजे का, जेणेकरून आपली जी प्रॉपर्टी आहे ती आपल्या नावावरती आहे का, त्याचप्रमाणे शेजारची प्रॉपर्टी आपल्या नावावरती आलेली आहे का, त्याचप्रमाणे आर सी सी बांधकाम असेल, पत्रा शेड असेल, त्याचप्रमाणे शाळा असेल, दवाखाने असतील आणि व्यावसायिक गाळे असतील, मंगल कार्यालय असतील, या सर्व बाबी नागरिकांनी तपासून घ्याव्या व वैयक्तिक स्वरूपाच्या हरकती नागरिकांनी लवकरात लवकर दाखल करून घ्याव्या अशी सर्व नागरिकांना या ठिकाणी मी आवाहन करतो.
ओके.
मंचर नगरपंचायतच्या करवाढीच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि सर्व पक्षाचे, मग काँग्रेस पक्षाचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे प्रमुख नेते या ठिकाणी या पत्रकार परिषदेला आयोजित आहेत, उपस्थित आहेत. खरं तर दोन हजार एकवीस साली नगरपंचायतची स्थापना या मंचर शहरामध्ये झाली आणि मग दोन हजार एकवीस असेल, बावीस असेल आणि तेवीस असेल, ह्या तिन्ही वर्षामध्ये ज्या पद्धतीने करवसुली नगरपंचायतीने केलेली आहे ती देखील आपण सर्वांनी पाहिलेली आहे. आणि आता दोन हजार चोवीसची जी काही नोटीस आलेली आहेत त्याच्यामध्ये डबल त्याच्या प्रमाणामध्ये वाढ करून ह्या नोटिसा देण्याचं काम नगरपंचायतीने केलेलं आहे. खरं तर परवा राजाभाऊ बाणखेले आणि आम्ही नगरपंचायतमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विचारलं की ही को कशा प्रकारे ही वाढ करण्यात आलेली आहे, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी आम्हाला जी आर वगैरे काय पाहायला त्या ठिकाणी मिळालेलं नाही. आणि मग आता जे नोटिसा देण्याचं काम जे चाललेलं आहे हे कुठल्याही प्रकारे कोणत्याही ग्रामस्थांना किंवा या पक्षाच्या या ठिकाणी कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता नगरपंचायतीने ह्या नोटिसा दिल्यानंतर ही बाब ज्या वेळेला आमच्या समोर त्या ठिकाणी आली तर निश्चित प्रकारे सर्वसामान्य माणसावरती जो एक कराच्या माध्यमातून हा बोजा पडणार आहे आणि त्यामध्ये त्या नोटिसामध्ये सरळ त्यांनी दिलेलं आहे की दोन हजार चोवीस चोवीस चार दोन हजार चोवीसपर्यंत याची शेवटची तारीख आहे आणि तोपर्यंत हरकती ह्या नगरपंचायतीमध्ये द्यायच्या आहेत. आता खरं वास्तविक जर पाहता ह्या नोटिसा देण्याचं काम मंचर शहरामध्ये आता अद्यापपर्यंत पूर्ण झालेलं नाही आणि नोटिसा देण्याचं काम चालू आहे. खरं तर दोन हजार चोवीस दो चार दोन हजार चोवीसपर्यंत या नोटिसा पोहोचतील किंवा न पोहोचतील हे काही माहिती नाही, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये या मंचर शहरामध्ये ह्या नोटिसा ज्या वेळेला जाण जातील त्यावेळेला ती तारीख म्हणजे चोवीस चार चोवीसपर्यंत जर गेल्या तर ठीकच आहे, परंतु जर गेल्या नाही तर नगरपंचायतनी ह्या मुदत देखील वाढवून देण्याचं काम त्यांना त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्य माणसाला म्हणजे फार मोठा कराच्या माध्यमातून हा बोजा पडणार आहे. मग आता त्याच्यामध्ये त्यांनी मोजमापं जी घेतलेली आहेत, समजा उदाहरणार्थ एखादी इमारत असेल, त्या इमारतीचं बांधकाम किंवा त्यांचा तो बिल्टअप एरिया, कार्पेट एरिया तर धरलेलाच आहे, परंतु समोरची मोकळी जागा असेल, पड जागा असेल, एखादं शेड असेल, त्याचे कर कसे आकारलेले आहेत हे काय अजून त्या त्याची माहिती आम्हाला त्या ठिकाणी मिळालेली नाही. आणि ही सर्व माहिती घेऊन आत्ताच राजाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक मीटिंग आपण त्या ठिकाणी आयोजित करू आणि त्या मीटिंगमध्ये हे सर्व माहिती घेऊन ज्या वेळेला आपलं सर्वांचं त्या ठिकाणी समाधान होईल आणि निश्चित प्रकारे हा जो कर आहे, हा कर जो वाढलेला आहे हा एकदम दुपटीने वाढलेला आहे. हा दुपटीचा कर जो आहे हा आम्हा कुणालाच त्या ठिकाणी मान्य नाही आणि मंचरच्या देखील ग्रामस्थांना विचारलं तर त्यांना देखील तो मान्य असण्याचं काही कारण नाही. तर त्या संदर्भामध्ये कुणाच्या काही अडचणी असतील तर निश्चित प्रकारे चोवीस चार चोवीसच्या आतमध्ये ग्रामपंचायत नगरपंचायतीला तर आपण हरकती घ्यायच्याच आहेत, परंतु त्या संदर्भामध्ये जर कुणाला काही माहिती उपलब्ध पाहिजे असेल तर मग या ठिकाणी वसंतराव बाणखेले असतील, राजू इनामदार असतील, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राजाभाऊ बाणखेले असतील किंवा मी असेल, या ठिकाणी निश्चित प्रकारे आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन ही माहिती उपलब्ध करून घ्यावी अशी मी आपणा सर्वांना आग्रहाची विनंती करतो. आणि तोपर्यंत आपण पुढच्या मार्ग काय आहे किंवा कशा प्रकारे आपल्याला याच्यामधून हा कर कमी करता येईल त्याची निश्चित प्रकारे माहिती घेऊन ही आपणाला त्या ठिकाणी कळवली जाईल, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.